नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? आम्ही सगळे व्यवस्थित आहोत आणि आज तर खूपच आनंद झालेला आहे मला. माझा आनंद काही मी तुम्हाला सांगू शकत नाही आणि आनंदाचे सकाळी अश्रू पण माझे वाहिले. कारण काय आहे त्याच्या मागचं कारण मी तुम्हाला सांगते. कारण आपण ज्या बाळांचं ट्रीटमेंट ससूनला वगैरे केलं तर त्यांच्या आई म्हणजे तिसऱ्यांदा हे होती. तर खरंच तुम्हाला सांगते, इतका आनंद झाला ना, म्हणजे तेवढी कंडिशन पण वाईट होती तिची आणि रात्री 1-1:30 वाजता तिला खूप त्रास व्हायला चालू झाला. मग तिथून जवळच्या हॉस्पिटलमध्ये इथं नेलं. इथं बाळाला ठेवण्यासारखं काही नव्हतं काचत वगैरे सोय, म्हणून पुढं नेलं हडपसरला. तिथंही काही सोय झाली नाही. तिथून पुन्हा ससूनला नेलं आणि ससूनला नेल्यावर सकाळी खूपच छान, तुम्ही म्हणसाल ताई सांगा मला काहीतरी असं हे होते, तर खूप छान असं बाळ म्हणजे आपल्याला बातमी कळली की मुलगी झालेली आहे अरुणला आणि बाळ खूप छान आहे. जन्मल्या जन्मल्या रडलं आणि तिचं फक्त वजन कमी आहे म्हणून तिला काचामध्ये आत्ता ठेवलेलं आहे. तर किती आनंदाची बातमी आहे बघा. खरंच तुम्हाला सांगते, एखादं जर कार्य आपण करत असेल आणि त्या कार्यामध्ये जर कधी अपयश आलं तर खूप वाईट वाटतं. पण त्या बाळाची आणि तिच्या आईची आहे ना, महिना झालं कंडिशन खूपच वाईट होती. तिचं नेहमी ब्लडिंग व्हायचं, तिचं काय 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 महिन्याला जे गोष्टी आपल्याला होतात 9 महिन्यात ते सगळ्या गोष्टी तिच्याबरोबर व्हायच्या. त्यात परिस्थिती वाईट, त्यात पाऊस चालू, वारं, खूप साऱ्या गोष्टी होत्या. आणि त्याच्यातून एक पॉझिटिव्ह म्हणजे, आणि खरंच स्वामींची कृपा आहे. कोण जो म्हणत असेल स्वामी हे ते, मी सकाळी फक्त मला त्याचा फोन आल्याच्या नंतर म्हटलं स्वामी काही असू द्या, खूप बाळांतीन आणि बाळ सुखरूप चांगलं ठेवा. ती डिलिव्हरी पण झाली नव्हती, रस्त्याने मी चालत होतो, आम्ही चालायला जातो वैशून मी. तर अरुणचा फोन आला आणि थोड्या वेळाने त्यांनी सांगितलं मला की ताई मला मुलगी झाली आहे आणि काही मेडिकलचा इश्यू होता तर थोडंसं त्याला पाठवलं बाबा. आज त्यांच्या घरात लक्ष्मी आली आणि तीही खूप छान. तर आज सगळेजण त्या बाळाला खूप साऱ्या शुभेच्छा द्या, उदंड आयुष्य मिळो. आणि ती नॉर्मल आहे, छान आहे. आणि आजचं जेवण चैत्रालीताईची बहीण म्हणजे गायत्रीताईंनी आज दिलेलं आहे. आणि त्या बाळाच्या आनंदामध्ये आज आम्ही ससूनच्या बाहेर जे जेवण वाटणार आहोत तर तिकडं आम्ही जिलेबी वाटणार आहोत. तर सगळा खूप आनंद झालेला आहे, मला तर खूप आनंद झाला आहे. मुलगी म्हणजे मला पहिलंच आवडते, मुलगी माझा जो आहे तो, पण मलाच देवाने मुलगी दिली नाही. आणि खरंच खूप आनंद झाला आहे आणि खूप छान आहे बाळांतीन बाळ मस्त आहे. काचत थोडे दिवस ठेवणार आहोत. 7व्या महिन्यामध्ये बाळ जन्मलेला आहे. वरची काही कामं चालले तर आणि नाश्ता आज केलेला आहे नाचणी सत्व, आपल्याकडे नाचणीचं मागं आलेलं होतं आणि अजून काही पाकिटं आहेत तर अधूनमधून आम्ही देत असतो नाचणी सत्व. तर आज हे नाश्ता आहे सगळ्यांना. जरा पाऊस पडलेला आहे, गारठा आहे. भंडारीची आंघोळ झाली का? नाही, नाही झाली. तर हे बटाटे वगैरे जरा बाहेर काढलेले आहेत. भामा इकडं बसले. झाली का भामा आंघोळ करायचे? पाण्याचं चाललंय. तुझी सुशाला मावशी पाणी नाही. बर.
पाणी नाही म्हणून सांगू नाही.
छकुली ना आंघोळ नाही, पण डोकं इचरून बसले छकुली, जुटा घालून बसले. आम्हाने केली का आंघोळ? हा, आम्हा सगळ्याच्या आधी आंघोळ करते, म्हणजे पाणी संपल म्हणून. हा बरं, छान छान. हा, तुला पाहिजे साबण, चांगलं साबण लावून. हा, इकडं निर्मळ केली इकडचा, तर ही खोली निर्मळ केलेली आहे. आणि इकडं तू केलं का? बर. हा, ही पण बसत नाही. हा, खूप ऍक्टिव्ह आहेत सगळी लोक आमची. हा, कपडे, हा हा, वासाचं साबण लावून आंघोळ केले म्हणून सांगते, पडशील. तर इकडं भांडी घासून ठेवलेले आहेत. आणि ह्या घरामधला राडा तुम्हाला दाखवते मी की हा आहे आमचा राडा. आत्ता खूप दिवस झालं मी घाण काढलेली नाहीये आणि आत्ता ही घाण काढतोय आम्ही, कारण इकडं पण खूप सारा पसारा पडलेला आहे. कुमार मॅडमला म्हणलं ते कपाट हे सगळं आवरून घेऊया. काही असतं थोडंफार सामान, डायपर हे ते लागतं. आणि हे आहेत त्यांच्या बॅगा, काही बेडशीट वगैरे खराब होते ते फेकून दिलेले आहेत. कपाटात काही महत्त्वाचं सामान ठेवलेलं आहे लागणारं. इकडचं पण जरा पुसून घेतलंय सगळं.
देते ना, थांब की.
आता भांडण करू नका, एकासाठी झाडून घ्यायचंय.
झाडे नाही केली झाडामध्ये फरशी पुसाय बघ
हा,
देते देते.
देतो किती ते
मग मी पुसून घेऊ. हा.
तुम्ही दोघी तिघी काय करायचंय ते करा. आता हे सगळे बेडशीट आहे ना, सगळी बेडशीट बाहेर आणायची कुंभार, सगळी बेडशीट बाहेर आणायची.
हा हा,
आणि जो बेडशीट जास्त खराब झालाय तो वापरायचा.
दोन खराब झालेली, बाकीचे नवीन, बाकीचे फेकून दिले.
बर, आता नवे वापरायचे.
हा, नवे वापरायचे. दोन काढत वापरायला आणि दोन चार काढायचेच वापरायला.
हा, आणि हे जे जुने हे लय खराब वाटतात ना हे,
जुने फक्त दोन, हे एक एक दुसरे दोन ते भंडारे लागते आथरे त्या येऊन जाऊ राहू दे भंडारे कुठे नवे नवे आथरे घालू करते.
बर तुझ्या मनावर ते
हा,
आता ह्याला काय घालू?
थांबा जरा, ते फडकून घ्यायचं. खाली जे ते आहेत ना, खाली बघ ते खाली वाकात जरा खाली ते कपाटाचं लावायचं आहे ते लबराचे ते विकत आणलेले आपण.
मी जाणून घेते मग व्यवस्थित. हां, जाणून घेते मी सगळं व्यवस्थित.
तर हा सगळा पसारा आहे, अजून पण भरपूर पसारा आहे.
झाडून घेते म्हणजे झालं.
खरं तर महिना दोन महिन्यातून एक बार अशी घाण काढली ना बरं वाटतं.
पहिले
आता सगळं काढलेलं आहे, फक्त ह्यांना हे ह्यांचं काम सांगितले करायला आणि करतायत.
जात नाही खाली खाली आपलं आपलं झालं.
मंगलमावशी ही बेडशीट बाहेर आण, हे बेडशीट बाहेर घे, चल. आता ह्याला बघू चांगले वंगळे काय करायचे ते, हे पण बाहेर घे. आणि बटाट्याला आहे ना काय होतं माहितीये का, बटाटे असे निवडायचे, बटाट्यामध्ये नासला ना बटाटा तर खूप घाण वास येतोय.
हा.
गाणं तर मी ध्यान देते पाहिजे, पण एखाद्या बारी यांनी ध्यान नाही दिलं मग ते नासत.
मी निसायला लागले तू काय म्हणते, निसू नको, हे करू नको.
आता कवर ध्यान देऊ, बटाटे काढ की खाली नेऊन टाकी ते.
तू निसू देत जा. मंगलमावशी काय म्हणते, तू निसू देत नाहीये.
मी निसायला लागले की तू म्हणते नको मी.
वर नाही निवडायचं, एखाद्या बारी निवडायला लागतं 8 दिवसातून एकदा.
मी पुसायला लागले.
आणि तो म्हणते
ते
बाहेर जात नाही.
मला.
ऐक ना, तो स्टूल आहे ना बाहेर आण. एकच स्टूल तुमच्यापाशी ठेवा, एक स्टूल बाहेर आणा इकडं. हा, तो छोटा स्टूल आणा बाहेर, लागतो आपल्याला. हा, तर इकडं चाललेलं आहे सगळं काम आणि आपण बाहेर जाऊया. बाहेरचं काय, हे आमचं बाथरूमचं दार, नवीन दार बसवलं होतं मी सगळं. तर आमच्या आजी लोकांनी ती कडी कोंडा गेला गावाला, आता फक्त धागा राहिलाय त्याला. आणि हे पाणी सांडलंय इथं, सगळं ओलं झालंय. आली वाटतं कलावती आजी पण आली वाटतं इकडं. काय झाडून काढताय का? हा, आठवड्यातून दर रविवारच्या रविवारी असं साफसफाई केली ना की स्वच्छ राहतं सगळं. हा, एवढेच कांदे आहेत ना आता, पसरून टाका.
नाही आहे ना दुसऱ्या
बटाटा आणि कांदा एकत्र कधीच ठेवायचा नसतो. हा, आपण कसं वेगवेगळं ठेवतो तसं ठेवायचं. बघा अम्मानी पण झाडू हातात घेतला. किती कचरा निघालाय बघा अम्मा.
आम्हा रुको जरा.
<laughs> रुको जरा. चला आता खाली जाऊया, खाली काय चाललंय बघू. आधी वाट्यांमध्ये आधी चला आजी घ्या वाट्या सगळ्या. चला ते गरम गरम प्या. हा नाही आता नितळ पाणी.
पाणी ना.
चला चला सगळ्याला देते प्यायला. प्यायचं गिलासात द्यायचंय. हा बरं आहे का आता? काय म्हणते डोळा? बरं आहे, बरं आहे. तर थोडं नाचणी सत्व देते ह्यांना प्यायला. खाली कोण कोण आहे? मोना आजी वगैरे खाली आहे ना? बाकीच्या लोकांना पण बोलवा.
वास छान येतोय.
वास छान येतोय.
हो.
आणि आम्ही करतो अधूनमधून नाही का, म्हणजे पोहे रवा, मग कंटाळा आला की नाचणी सत्व. आणि जर आता उन्हाळा होता ना म्हणून नव्हतं दिलं. हा धरा,
या.
हा चला बसून प्या. चला नुसतं प्यायचं, आज काय चावायचं नाही बाबा. गुळू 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 बारके लेकरं. कुमार मॅडमला बोलवा, भंडारींचा ग्लास घ्या.
आता ते पोरगे मला झाडू दे.
राहू द्या नंतर झाडा. आणि ताई या बाहेर, मंगल मावशी नंतर झाडा तुम्ही. भामा जा. आणि ताई भंडारींपासला ग्लास घ्या ना. आणा ग्लासात देऊ त्यांना, पिता येईल. पोळला तुमच्या हाताला. कसं लागतंय?
मस्त मस्त लागते.
छान लागतं, मस्त एकदम छान, लय
छान.
आमची आजी पण करायची, वडिलाची आई.
छान झाला.
वडिलाची आई मग ते कसं करायचे?
असं गरम पाणी करायची आणि गुळात करायची, मस्त करायची.
हां, त्याचं पीठ करून नाचणीचं आणि ते गुळ टाकून
असं पाण्यात हे करायचं, पिठल्यासारखं हलवायचं.
हां छान. खाल्लेलं आहे अक्काने मग?
सगळ्यांनी खाल्लं. आमची आईची
हा
तुम्ही खाल्लं नाही,
आई बी करायची, आईची आई बी करायची आणि वडिलाची बी आई करायची.
हा का? अरे देवा,
आम्ही कधी नाही खाल्लं.
मी दुकडलं बी खायचे, हे करलं बी खायचे आणि हे करलं बी खायचे.
अगं बाई अक्का लाडकी होती मग घरची, माहिती आहे का अक्काची? खरंच अक्का बहीण लाडकी होती घरात, आहे ना अक्का? लय लाडाची होती म्हणून रडू येते लगेच, बुदू दुदू डोळ्याला पाणी येतं, एवढं दुःख कसं काय आलं मला म्हणून. हा तर आज हलकं दिलेलं आहे सगळ्याला आणि छान आहे नाश्ता. काय म्हणू आजी, का तिखट खायचं होतं?
नाही नाही, हेच छान लागतं.
आणि कुंभार मॅडमला खायचं नाही बरं, कुंभार मॅडमला असलं काही आवडत नाही. अ कुंभार मॅडम या की इकडे नाश्ता करायला. नग बाबा मला म्हणेल आता. थोडस थोडस घ्या पळीभर, पळीभर, अर्धा पळी.
थोडं अर्धा पण
हा धरा, अर्धीच पळी देते धरा.
बस बस.
हा थोडस तरी पिऊन बघा, टेस्ट तर बघा.
घेतलेले बाबे तुम्ही केलं ना माझं.
मग मग तेव्हापासून आता काय थोडस वेगळं असेल ना जरा.
नको वाटलं, आवडत नाही मग तसं.
कसं झालंय?
चांगलं
तुला जरा पारख आहे सगळ्या गोष्टींची.
नाही, चांगले.
चांगलंय मग काय तर होय. तर आजचा नाश्ता असा होता आणि कामं चालू आहेत. आज शनिवार रविवार जरा चांगलं घरातली सगळी कामं केल्यावर बरं पडतं. आणि ह्यांच्या बी शरीराची चांगली हालचाल करून घ्यायची लका लका, म्हणजे व्यवस्थित राहतात. काय काय वाचल आजी? छान.
आमच्या वडिलाच्या आईला, आजी आईला लय नाद होता, काय बी करायचं. अशी कढी करायची ताकाची, परत असं दही केलं की ते हे करून साखर हे टाकून द्यायची, नाहीतर गूळ टाकून द्यायची.
हां हां
साखर नसते तर गूळ टाकून द्यायची.
हा ना,
असं चमच्यानं हलवायचे, म्हणायची खा. नग म्हणलं तरी बळच द्यायची, तोंडाला लावायची वाटी. लय माझी लय माया करत होती, सगळी माया करत होती माझी.
हा ना, लाडकी होती मग. काय काय म्हणायचे साईत्रा, लय लाडकी आमची साईत्रा.
सायत्रा नव्हती म्हणे, दिदी म्हणायची मला ती.
हा दिदी, वडिलाची आई दिदी म्हणायची म्हणा अक्काला.
हा, वडिलाची आई.
ए सगळ्यांनी दिदी म्हणा ग.
हा, दीदी
<laughs>
आता कोण म्हणतंय,
हा
काय दीदी काय चाललंय म्हणे.
आता कोण म्हणतंय?
आम्ही म्हणू की अक्काला, अक्का मुगच नाव टाक.
पहिली म्हातारी माणसं म्हणायची, पहिली म्हातारी माणसं म्हणायची.
हा बरं आता आम्ही आतापासून म्हणू अक्का सोडू, दिदी करू आम्ही आता. म्हणू का? म्हणू?
दीदी.
हा दीदी. <laughs>